नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
नागपुरात वीस मिनिट झाला पाऊस आणि सडका झाल्या जलमय. पश्चिम विधानसभा क्षेत्रातील सडका आपण बघू शकता. हा दाभा परिसर आहे आणि फ्रेंड्स कॉलनी हा एरिया आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला की वाहन चालकांना मोठा त्रास होता. हे बघू शकता आपण, ट्रक जाताना आपल्याला दिसत आहे आणि जसं रिंग रोडवर जो आहे तलावाचे स्वरूप आलेले आहे, अशा वेळी वाहतूकदारांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार विकास ठाकरे आहेत, मात्र विकास ठाकरे यांचा विकास कुठे झाला यावरून दिसून येत आहे. पावसाच्या पाण्याने जलमय झालेल्या सडकामधून वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अनेक गाड्यासुद्धा पाण्यामध्ये डुबल्या आपल्याला दिसत आहे. एकीकडे बोलल्या जातं की पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये विकास झालेला आहे, मात्र आमदार विकास ठाकरेने किती विकास केला हे या दृश्यावरून आपल्याला बघावयास मिळत आहे. दाभा परिसरात आणि फ्रेंड्स कॉलनी परिसरात हे बघा, हे दृश्य बघा, आपण बघू शकता, हे दृश्य बघा, अक्षरशः टू व्हीलर ज्या गाड्या आहेत त्या पाण्यामध्ये बुडाल्या आपल्याला दिसून येत आहे. ऑटो हे सुद्धा या ठिकाणी बुडले आपल्याला दिसून येत आहे. खरंच पश्चिम विधानसभा क्षेत्राचा विकास झाला काय हे यावरून दिसून येत आहे. भर पावसामध्ये अशा परिस्थितीत लोकांना मात्र खूपच त्रास सहन करावा लागत आहे. W H news bureau report, Nagpur.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.